वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, लावा वृक्ष मिळवा मोक्ष, असेल झाड तर दिसेल प्राणी, सायकल चालवा पर्यावरण वाचवा या सर्व सुभाषितांना धरून व्यायामाचा व आरोग्य रक्षणाचा मूलभूत विचार करून स्थापन झालेली बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील कृष्णाई रायडर्स सायकल फाउंडेशन ही संघटना. या संघटनेने सायकलचा वापर व्यायामासाठी, आरोग्य टिकवण्यासाठी तर केलाच, परंतु सायकल चालवून पर्यावरणाचे देखील रक्षण होऊ शकते किंवा करता येऊ शकते, हा संदेश समाजात पोहोचवण्याचं कार्य येथील युवक सायकलिंगच्या माध्यमातून सर्वत्र राईड करत सायकलचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. त्यासोबतच कृष्णाई रायडर्स सायकल फाउंडेशन ही संस्था एक सामाजिक बांधिलकी जपणारी संस्था म्हणून नावारूपाला येत आहे. त्यात रायडर्सच्या राईडच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र पर्यटन असे जसे घृष्णेश्वर वारी, त्र्यंबकेश्वर वारी व नुकतीच संपन्न झालेली पंढरपूर सायकल वारी या सायकल स्वारांनी केली. त्यासोबतच पर्यावरण रक्षणासाठी आणि वनसंरक्षणासाठी वृक्ष लागवडीचा देखील ध्यास या फाउंडेशनने घेतलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी आज स्वतः तयार केलेली 300 ते 350 रोपे ही आज नामपूर ताराबाद रस्त्यावरील गडमोड नाल्याशेजारी असलेल्या डोंगराच्या सखल भागावर आणि खोलगट परिसरात नाल्यांमध्ये सर्वांनी मिळून लावली. या उपक्रमात फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य, महावितरणचे अधिकारी भोळे या सर्वांनी हिरिरीने सहभाग घेतला. या कार्यक्रमादरम्यान बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे तेथून मार्गस्थ होत असताना त्या ठिकाणी येऊन त्यांनी देखील वृक्षारोपण केले आणि फाउंडेशनला भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कृष्णाई रायडर्स जायखेडा यांच्यातर्फे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे अभिनंदन करून शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यावेळी कृष्णाई रायडर्सचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांनी वृक्ष लागवडीसाठी योगदान दिले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी पत्रकार विशाल बच्छाव, जायखेडा.
पण आपल्या बागलाण तालुक्यातील प्रामुख्याने कृष्णाई रायडर्स या सर्व माध्यमातून चांगल्या उपक्रम राबवत असताना योगायोगाने आपल्या या बागलाण तालुक्यात प्रामुख्याने आपल्या या साल्हेर मुल्हेर परिसरात आपल्या पश्चिम पट्टा असू दे का पूर्व पट्टा असू दे, तिथं आज आपण चांगल्या पद्धतीने वनसंवर्धनाच्या दृष्टिकोनातून झाडं लावा झाडं जगवा या माध्यमातून आपण काम करत आहोत. एक चांगला उपक्रम आपल्या या कृष्णाई रायडर्सच्या माध्यमातून होत आहे. यांना असंच याच्या पुढं सहकार्य माझ्याकडनं राहत जाईल अशा शुभेच्छा देतून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, आज सकाळी राईड दरम्यान Krishnai Riders Cycle Foundation, Jaikheda, तालुका बागलान, जिल्हा नाशिक हा सर्व रायडर्सचा परिवार या ठिकाणी एकत्र झाला. त्याचं कारण म्हणजे PrabandhBhumi Maharashtra news हा जो चॅनल आहे, तळागाळातील इत्थंभूत बातम्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम अविरतपणे करीत असताना आज 2 लाख सबस्क्रायबर या चॅनलला पूर्ण झालेले आहे. त्यानिमित्ताने त्यांचं हार्दिक असं अभिनंदन या ग्रुपच्या वतीने करण्यात येत आहे.